नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. सुरत मार्गे गुवाहाटी आणि पुन्हा गोवा मार्गे मुंबई असा प्रवास करीत मूळ शिवसेनेला धक्का देणाऱ्या एकनाथ शिंदे यांना भाजपच्या कृपेने मुख्यमंत्री पद मिळालं खरं, पण आता त्यांची हीच खुर्ची संकटात येऊ लागली आहे. गरजेसाठी जवळ करायचं आणि काम झालं की मित्रपक्षाला फेकून द्यायचं ही भाजपाची जुनी सवय आहे असा आरोप नेहमी होत असतो. आपल्या अवतीभोवती देखील अशा काही घटना घडलेल्या आपण पाहत असतो. एकनाथ शिंदे आणि 40 आमदारांना हा अनुभव कधी ना कधी घ्यावा लागणार असं राजकीय जाणकार म्हणत असतात, पण एवढ्या लवकर असं काही घडेल किंवा असा अनुभव घेण्याची वेळ येईल असं काही वाटत नव्हतं. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि 40 आमदारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. राज्यात लोकसभेच्या 48 जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात चांगलेच राजकीय युद्ध झाले. प्रमुख पक्षांच्या बड्या नेत्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीमुळे पणाला लागलेली आहे. मात्र यात एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाचे भवितव्य लोकसभेच्या निकालावर ठरणार आहे. महायुतीला अपेक्षित जागा या लोकसभा निवडणुकीत मिळाल्या नाहीत तर शिंदे यांचे मुख्यमंत्री पदही संकटात येऊ शकते अशी चर्चा सध्या सत्ता वर्तुळात सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अनपेक्षितपणे महाविकास आघाडीने कडवी झुंज दिली. आधी अनेकांना असं वाटलं नव्हतं, पण प्रत्यक्ष निवडणूक जशी जशी पुढे जात होती तसं तसं महाविकास आघाडीचं सामर्थ्य दिसत होतं. सुरुवातीला राणा भीमदेवी थाटात 42 जागा जिंकू, 45 जागा जिंकू अशी भाषा करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना आता लोकसभा निवडणुकीत नक्की काय घडलं आहे याची जाणीव झाली आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवणं हे भाजपासाठी फायदेशीर ठरलं की राजकीय तोट्याचं ठरलं या मुद्द्यावर चिंतन होत आहे. shivasena आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष फोडून महायुतीची ताकद वाढणे तर दूरच, महायुती 48 पैकी निम्म्या तरी जागा जिंकेल की नाही अशी चिंता आता भाजपाच्या धुरीणांना सतावू लागल्याचं खात्रीलायक समजू लागलं आहे. शिंदे गटाच्या कामगिरीची चिंता देखील व्यक्त करण्यात येऊ लागली आहे. शिवसेनेचे 13 खासदार शिंदे यांच्यासोबत आले असताना लोकसभेच्या 15 जागा शिंदे गटाला भाजपनं दिल्या. शिंदे यांना shivasena मूळ पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हही मिळवून दिले. 1.75 वर्ष मुख्यमंत्रीपदाच्या कारभारात फारसा हस्तक्षेप देखील भाजपाकडून करण्यात आलेला नाही. त्यांच्यासोबत आलेल्या आमदारांना कोट्यावधी रुपयांचा निधीही देण्यात आलेला आहे.
राज्याच्या इतिहासात कधीही आमदारांना इतका निधी दिला नसेल. राज्याची तिजोरी रिकामी होईपर्यंत निधीचे वाटप करण्यात आले. त्यांच्या खासदारांची कामं प्राधान्यानं करण्यात आली. सत्ता राबवताना इतका खुला हात देऊनही shivasena फुटीनंतरच्या पहिल्याच लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे गट आणि भाजपाची दमछाक झालेली आहे. राज्यात उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सार्वत्रिक सहानुभूती असून त्या तुलनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला प्रभाव पाडू शकलेले नाहीत. पैसे खर्च करून निवडणूक लढवता येते, पण निवडणूक जिंकता येत नाही. त्यामुळं राज्यातील लोकसभा निवडणुकीची हवा पाहता शिंदे गट 15पैकी निम्म्या तरी जागा जिंकेल की नाही अशी शंका भाजपच्या वर्तुळात व्यक्त केली जात आहे. खरं तर शिंदे यांच्या अगदी आल्या तर 1-2 जागाच येतील असं देखील म्हटलं जात आहे, पण भाजपाला निम्म्या जागांची तरी किमान अपेक्षा आहे. 15पैकी 13 जागावर शिंदे यांची लढाई थेट ठाकरे गटाविरुद्ध झालेली आहे. पण यात शिंदे सरस ठरले तर त्यांचे मुख्यमंत्रीपद शाबूत राहील, अन्यथा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 5 महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक भाजपाने लढवू नये असा सूर भाजपामध्ये आहे. उद्धव यांच्या शिवसेनेचे महत्त्व कमी करण्यासाठी शिंदे यांना मोठं केलं. राज ठाकरे यांचीही मनसेसोबत घेतली, तरीही उद्धव ठाकरे गटाला शह देता आला नाही तर शिंदे यांच्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा धोक्याची घंटा असेल. महायुतीत असलेल्या शिंदे गटाला लोकसभेत फारसं यश मिळणार नाहीच असा विश्वास राजकीय जाणकार व्यक्त करीत आहेत. ajit pawa यांना तर एकही जागा मिळणार नाही असं सांगितलं जात आहे. ज्या अपेक्षेनं भाजपने शिंदे गटाला जवळ केलं तसं काही घडताना या निवडणुकीत दिसतच नाही. उलट भाजपनं स्वतःचंच नुकसान करून घेतलं आहे. शिंदे शिवसेनेला लोकसभेत चांगलं यश मिळालं नाही तर शिंदे यांचे मुख्यमंत्रीपद संकटात येऊ शकतं असं अनेकांना वाटू लागलं आहे. राजकीय जाणकार विश्लेषक देखील आता अशा प्रकारचं मत व्यक्त करू लागले आहेत. मनोज जरांगे यांचे मराठा आरक्षण आंदोलन मुख्यमंत्री शिंदे यांना नीट हाताळता आलेलं नाही अशी उघड चर्चा भाजपामध्ये आहे. मनोज जरांगे पाटील यांना मोठे करण्यास शिंदे यांच्यामुळेच हातभार लागला. जरांगे यांच्या मागण्या मान्य करून मराठा समाज आपल्या पाठीशी येईल अशी शिंदे यांची खेळी होती. प्रत्यक्षात मनोज जरांगे पाटील यांनी भारतीय जनता पक्ष आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं. या मागचा बोलवता धनी कोण होता याबाबत भाजपच्या आमदारांमध्ये संशय आहे. अर्थात ही संशयाची सुई कोणाच्या दिशेनं आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठवाडा आणि लगतच्या भागामधील लोकसभा मतदारसंघात मराठा समाज ठाकरे गट आणि sharad pawar गटाच्या बाजूला झुकलेला दिसला.
अर्थातच त्याचा फटका भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाला बसला असल्याचं लोकसभेच्या निकालातून दिसून येऊ शकतं, अशी चर्चा ही भाजपाच्याच वर्तुळात आहे. शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याबाबत ठाकरे गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात जूनमध्ये आता सुनावणी आहे. त्यामुळे ही याचिका शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाबाबत महत्त्वाची आहे. त्यामुळे एका बाजूला लोकसभा निवडणुकीतील कामगिरी आणि दुसऱ्या बाजूला सर्वोच्च न्यायालयातील याचिकेवरील सुनावणी, यात शिंदे यांचे भवितव्य निश्चित होणार आहे. दुहेरी कोंडीत सापडल्यामुळे आणि मुख्यमंत्रीपदावर भाजपाचीच टांगती तलवार असल्यामुळं एकनाथ शिंदे एकांतात काय विचार करीत असतील, त्यांचे राजकीय भविष्य त्यांना कसं दिसत असेल? shivasena फोडून मुख्यमंत्र्यांची खुर्ची मिळाली, पण तरीही भविष्याचा वेध घेता shivasena फोडल्याचा आणि भाजपावर विश्वास ठेवल्याचा पश्चाताप त्यांना होत असेल का, की अजूनही ती वेळ आली नाही? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा, त्यातूनच महाराष्ट्राचा कल देखील पुढे येऊ शकतो. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा, बेल आयकॉन मात्र नक्की क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.